नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण सेतू अभ्यास सामान्य विज्ञान इयत्ता सातवी उत्तर चाचणी बघणार आहोत. तर बघा, यामध्ये आपला पहिला प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न आपल्याला 4 गुणांसाठी आहे. पहिला प्रश्न त्यामध्ये फ्लॅश फोटोग्राफीमध्ये कोणत्या वायूचा वापर केला जातो? उत्तर, फ्लॅश फोटोग्राफीमध्ये झेनॉन वायूचा उपयोग केला जातो. दुसरा प्रश्न, धातूंच्या गुणधर्मांची नावे लिहा. उत्तर, वर्धनीयता, तन्यता, विद्युत वाहकता, उष्णता वाहकता, चकाकी, नादमयता. तिसरा प्रश्न, महाराष्ट्र कागद कारखाना कोठे आहे? उत्तर, महाराष्ट्रात चंद्रपूरजवळ बल्लारपूर येथे कागद कारखाना आहे. चौथा प्रश्न, अस्थिसंस्था म्हणजे काय? उत्तर, शरीराला निश्चित आकार देऊन आधार देणाऱ्या तसेच शरीराच्या आतील नाजूक इंद्रियांचे रक्षण करणाऱ्या संस्थेंना अस्थिसंस्था म्हणतात. प्रश्न दुसरा, योग्य जोड्या जुळवा. हा 5 गुणांसाठी आहे. आपल्याला अनुक्रमणिका आहे तर 1 2 3 4 5 इथं दिलेले आहे. अ गट, त्याचं उत्तर बघा. पहिला आहे रक्त साकळण्यास मदत होते, के जीवनसत्व. दुसरं, चेंडू व फळी खाली पडणे, त्याचं उत्तर आहे गुरुत्वीय बल. जमिनीवरून उडवलेले रॉकेट, उत्तर आहे एक रेषीय गती. चुंबकीय धातू, उत्तर आहे कोबाल्ट. ताणलेला धनुष्यबाण, उत्तर आहे स्थितिज ऊर्जा. प्रश्न तिसरा, शास्त्रीय कारणे लिहा. हा प्रश्न 9 गुणांसाठी आहे. बघा, यामधील आपला पहिला प्रश्न, सूर्यमालेतील सर्व ग्रह सूर्याभोवती ठराविक कक्षेत फिरतात. उत्तर, सूर्याचे गुरुत्वाकर्षण बल सर्व ग्रहांपेक्षा खूपच जास्त आहे. सूर्याच्या गुरुत्वीय बलामुळेच सूर्यमालेतील सर्व ग्रह सूर्याभोवती ठराविक कक्षेतच फिरतात. दुसरा प्रश्न, मौत का कुआ या साहसी खेळात गाडी चालवणारा मनुष्य खाली पडत नाही. उत्तर, कारण गाडी व पृष्ठभाग यांच्यात घर्षण होऊन घर्षण बल निर्माण होते. घर्षण बल नेहमी सरकणाऱ्या वस्तूच्या गतीच्या विरोधात कार्य करते. पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा, आफ्रिकन लोकांच्या त्वचेचा रंग काळा असतो तर अमेरिकन लोकांच्या त्वचेचा रंग गोरा असतो. तर उत्तर आहे मेलॅनिन या रंगद्रव्याच्या प्रमाणावरून त्वचेचा गोरेपणा काळेपणा ठरतो. आफ्रिकन देशात उष्णता जास्त आहे, त्यामुळे सूर्यप्रकाशापासून संरक्षण होण्यासाठी आफ्रिकन लोकांच्या त्वचेखाली मेलॅनिन अधिक प्रमाणात तयार होते, म्हणून त्यांचा रंग काळा असतो. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. हा प्रश्न 6 गुणांसाठी आहे. त्यामधील आपला पहिला प्रश्न बघा, ध्वनी प्रदूषण होऊ नये म्हणून तुम्ही कोणकोणत्या उपाययोजना सुचवाल? तर उत्तर आहे, वाहनांचे हॉर्न शक्यतो वाजवू नयेत. घरातील टीव्ही, रेडिओचे आवाज आपल्या पुरतेच मर्यादित ठेवावेत. फटाके, लाऊडस्पीकर, डीजे अनावश्यक वेळी वाजवू नये.
प्रश्न दुसरा, मैदानावर खेळत असताना तुमच्या मित्राच्या पायाला जखम होऊन रक्तस्राव सुरू झाला, त्यावेळी तुम्ही काय कराल? तर उत्तर आहे, जखम झालेल्या भागांची हालचाल होणार नाही, ती जखम स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन पुढील उपचारासाठी दवाखान्यात घेऊन जाईन. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न तिसरा, परिसरातील वृक्षांचे संवर्धन करण्यासाठी तुम्ही कोणती काळजी घ्याल? उत्तर, परिसरातील वृक्ष तोडणार नाही, तसेच दुसऱ्यांना वृक्ष तोडण्यापासून परावृत्त करणार, तसेच नवीन झाडांची रोपे लावणार, त्या झाडांना कुंपण घालेन. प्रश्न पाचवा, वनस्पतींची रचना ही आकृती काढून अवयवांना योग्य नावे द्या. या प्रश्नासाठी 3 गुण आहेत. तर बघा, ही आहे आकृती, हे आहे हे वनस्पतीचं फूल, हे पान, हे आहे फळ, हे आहे खोड आणि हे मूळ आहे. तर आकृती व्यवस्थित काढून व्यवस्थित नावे देऊन घ्या. तर बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न सहावा, इथं अ आणि हा इथे ब आकृती दिलेली आहे. वरील आकृत्यांचे निरीक्षण करा व कोणत्या आकृतीमध्ये मेणबत्ती ज्योत स्पष्ट दिसत आहे व का ते लिहा. या प्रश्नासाठी 3 गुण आहेत. बघा, या दोन आकृत्या दिलेल्या आहे, व्यवस्थित निरीक्षण करायचं आहे. उत्तर, आकृती अ मध्ये मेणबत्तीची ज्योत स्पष्ट दिसत आहे कारण प्रकाशाचे संक्रमण नेहमी सरळ रेषेतच होते. बघा, आकृती अ जी आहे यामध्ये मेणबत्ती स्पष्ट दिसणार आहे कारण प्रकाशाचे संक्रमण नेहमी सरळ रेषेत होते. इथेही बघा सरळ रेष दिलेली आहे, ॲरोने दाखवलेली आहे, तर इथेही सरळ नाहीये, मेणबत्तीची ज्योत स्पष्ट दिसणार नाही.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.